नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला पेडगाव मैदानचा अपडेट देतो आहे. तर पेडगाव मैदानचं परमिशनची पूर्णता झालेली आहे आणि परमिशन हातात देत आहेत, जे आलेलं आहे साईन करून झालेलं आहे त्यांची. त्यासाठी म्हटलं व्हिडिओ बनवून सर्व शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचवावा, सर्व बैलगाडी मालकांच्यापर्यंत पोचवावा, ही विनंती होती माझी, म्हणजे सर्व बैल मालकांची पण. म्हणून म्हटलं एक व्हिडिओ बनवूया. आता परमिशन झालेलं आहे पेडगावचं आणि असे सुंदर अशा रीतीने पेडगाव मैदान भरणार आहे. पब्लिकच्या दृष्टीनं, पब्लिकच्या म्हणण्यानं किंवा सर्व शेतकऱ्यांच्या म्हणण्यानं पेडगावला हिंदकेसरीचा मान दिला जातो, म्हणजे बोललं जातं. पेडगाववाल्यांनी अजून पेडगाव केसरीच केले, पण माणसांच्या दृष्टीने हिंदकेसरी म्हटलं जातं या मैदानाला. का म्हटलं जातं तर पावसाळीचं मैदान हे पहिलं मैदान भरलं जातं, सगळ्यात मोठं मैदान, आणि इथून पुढं आता पावसाळीच्या मैदानाला सुरुवात होते. तर दोन्ही ह्या वर्षी वेगळं वेगळं केलं आहे, म्हणजे ओपन गट आणि आदत गट. ह्या दोन्ही मैदानाला म्हणजे गेल्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक एक हजार प्लस गाड्या नोंद झालेल्या, एक हजार गाड्या नोंद झालेली. तसंच ह्या वर्षी आता दोन विभाग केलेत त्यांनी, आदत बैल आणि ओपन मैदान. तर जवळपास ओपन मैदानच्या सहाशे गाड्याच्या आसपास नोंद झालेली होती. मी सकाळीच मोरे सरकारांना कॉल करून विचारलं आणि आदतच्या गाड्या आठशे प्लस झालेत, काहीतरी आठशे वीसच्या आसपास गेलेत. अशा भरपूर गाड्यांची नोंद झालेली आहे मित्रांनो. आणि बरेचसेच बैलगाडी मालक अजून नोंद करत आहेत, तर त्यांना एक विनंती आहे की लवकरात लवकर गाडी नोंद करा. म्हणजे आज मला वाटते हाऊसफुल, म्हणजे हजारच गाड्यांची नोंद करून घेणार आहेत आणि आज हजार गाड्या नोंद झाल्यानंतर नोंद बंद होणार आहे. तर ज्यांनी कोणी गाडी नोंद करायची राहिले असतील, अजून जवळचे असतील की ते विचार करत असतील ह्या मैदान दिवशी नोंद करू, तर मैदान दिवशी नोंद नाही, सर्व ऑनलाईन नोंद आहे. गट ही ऑनलाईन आदल्या दिवशी पडणार आहेत. तर थोडा अवधी म्हणजे आज पाच वाजेपर्यंत फुल होतील, म्हणजे गाड्या नोंद फुल होतील अशी शक्यता आहे त्यांच्या सांगण्यानुसार. तर तुम्ही सगळ्या गाड्या नोंद करून घ्याव्या. आजच मला वाटतं फुल झाल्यानंतर काही अडचण येणार नाही. आणि सुंदर अशा रीतीनं बैल पळा येणार आहेत, म्हणजे भरपूर बैल आहेत. बकासूर असेल, लखन असेल, मथुर असेल आणि जो आता साताराचा हरिण म्हणून ओळखलं जातं तो बलमा आहे. आणि त्या बैलाचं आज लक म्हणलं जाईल की ह्या सीझनला आता म्हणजे मी बघतोय असं पहिली बैल रेकॉर्ड करायची, तीन म्हणजे लगातार तीन वर्षाचं एक नंबर असले की रेकॉर्ड हॅट्रिक करायची. तर आता म्हणजे चालू पिढीत तर मला वाटतं आता रेकॉर्डला असणारा फक्त बलमा आहे, म्हणजे त्याचं लक म्हणावं लागेल. लगातार दोन वर्षाचं एक एक नंबर केलेले आहेत. मग ह्या वर्षी तो रेकॉर्ड करणार का ह्याच्यासाठी सर्व पब्लिकचं लक्ष आहे. पूर्ण महाराष्ट्रातून विचारलं जाते, म्हणजे एक नंबर कोण होणार, पेडगाव केसरी कोण होणार, असे भरपूर बर बैलांचे पैरे टॉपचे आहेत आणि सर्व बैल मालक येतील. आणि पेडगावचं वैशिष्ट्य म्हटलं तर गेल्या वर्षी लारा हा बैल टॉपला आला फार्मा, तसंच ह्या वर्षी नवीन कोण बघायला भेटणार का? आणि पेडगाव म्हटलं की एक ना एक बैल तर उजेडात गरिबाचा येतो, तसंच ह्या वर्षी कुठला येणार उजेडात आणि ते आवर्जून विचारले जाते. म्हणजे आत्तापासून तर पेडगावातच कळणार की कुठला बैल पळणार आणि कुठला उजेडात येणार. कोणी म्हणायचं नाही की माझा पळेल, मी एक नंबर करेन, मी दोन नंबर करेन, तसं नाही तर गोरगरिबांचा पण बैल तिथं राहू शकतो. आणि सर्वांचं हक्काचं मैदान म्हटलं जाते पेडगाव, पेडगाव केसरी मैदान. तर ह्या मैदानाला आम्ही म्हणजे सर्व प्रेक्षक व आम्ही स्वतःहून आम्हाला असं वाटतं की हिंद केसरीचंच हे मैदान आहे. आणि ह्या मैदानचा वैशिष्ट्य म्हटलं तर गाड्याचा पुकार केला जात नाही, म्हणजे कुणाला समजत नाही की माझ्या कुठल्या गटात गाड्या आहे. हे डायरेक्ट चिट्ट्याच्या लॉट पद्धतीनंच कळतं की खाली गेल्यानंतरच, गाड्या चाकोरीत उभ्या राहायला गेल्यानंतरच. त्यामुळे कुणाला कळत नाही की ह्या गटात झोपायची का नाही झोपायची, ते प्लस पॉईंट आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे ह्या वर्षीचा नियम, संघटनेचा नियम आहे की एक बैल एक वेळाच पळेल, म्हणजे एकदा मार खाल्ला की तो घरी जाणार आणि त्याच्यामुळं काही ना काहीतरी होऊ शकतं. आणि गरिबाची बैल ही फायनलला राहू शकतात. आणि सर्वसामान्य बैलांना दिवस उद्याच्या पेडगावच्या एकवीस बावीस तारखेला येणार. आदतला आदत केसरी होणार, ओपनला ओपन केसरी, हिंद केसरीचा मान मिळणार. आणि <clears throat> माझ्याकडून सर्व प्रेक्षकांना एक नम्र विनंती आहे की तिथे इंटरनेट सुविधा उपलब्ध होत नाही, कारण की ती डोंगरात मैदान आहे. जे आम्हाला शक्य होईल ते आम्ही दाखवू. बऱ्याचदा आम्ही तिथं ट्राय केलेले आहेत, आयोजकांना सांगितलेलं आहे, पण तिथे इंटरनेट सुविधासाठी अडचणी खूप आहेत, तर समजून जावं ही विनंती आहे. तुम्ही जर म्हणत असाल तुम्ही काय पण करा, तर आमच्या हातात काही नसते, जेवढं होईल तेवढं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू, ही आमची नम्र विनंती आहे. आणि माझ्याकडून बलमासाठी स्पेशली हा शुभेच्छा आहेत की त्याची हॅट्रिक व्हावी, माझी पण इच्छा आहे, अशी सर्व प्रेक्षकांची पण इच्छा आहे. का तर हॅट्रिक करणं म्हणजे पण एक रेकॉर्ड आहे, लक म्हणलं जातं. सगळ्या बैल मालकांची पण इच्छा आहे की आपला एक नंबर व्हावा, पण सगळं बैल मालिक पळणारा होणारच आहे. कुणाचं मी काय एका बैला वैयक्तिक बोलत नाही, कारण की असं एक आवर्जून मला वाटलं म्हणून मी बोललो. शुभेच्छा देण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला आणि परमिशन आहे, सर्व बैल मालकांनी ह्याची नोंद करावी, नोंद घ्यावी. आणि विशेषतः व्यावसायिकांनी तिथं हजेर तो वजीर सांगितलेला आहे, म्हणजे जो तिथं उपस्थित असेल त्याला जागा मिळणार. जो कसं होतं आहे, जागा आदल्या दिवशी धरतात, दोन दिवस तिथले जवळचे धरतात, लांबून येणार मग खाली जाणार, त्यासाठी त्यांनी एक नियम काढला आहे की हजीर तो वजीर, ते एक व्यवस्थित आहे. आणि माझे सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की हे मैदान शांततेत पार पाडावं.
तर मैदान शांततेत पार पाडावं. शांततेत म्हणण्यापेक्षा की सुट्टी मेकरांनी काळजी घ्यावी आणि फास्ट मैदान उरकून एका दिवसात पूर्ण कसं होईल ही कमिटीला सहकार्य करावं. येणाऱ्या पब्लिकांनी, मला वाटतं लाईव्ह बघणाऱ्या प्रेक्षकांना पण सांगतो की जे होता होईल एवढं तुम्हाला यायला शक्य होईल तेवढं शक्य करा. हे मैदान तुम्हाला बघण्यासाठी जाग्यावरून लय भारी चान्स असतोय की आनंद व्यक्त होतो की एवढी गर्दी असते की तिथं साधा कुणाचा फोनसुद्धा लागत नाही इकडं तिकडं. आणि हे पंढरी म्हणतो बैलगाडी शर्यतीची पंढरी म्हणून ओळखली जाते हे पेडगाव मैदान आहे. हे पेडगाव मैदानासाठी सर्व प्रेक्षकांना एक विनंती आहे, या तुम्ही आपापल्या जबाबदारी व्यवस्थित पार पाडा व गाड्या काळजीनं लावा, कारण की चोरी होती, गाड्या भरपूर येतात तिथं. आपापले टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल ते सेफ्टी जाग्यावर लावा आणि गाड्यांची काळजी घ्या. अधूनमधून तुम्ही गाड्याकडून येऊन जाऊन करा, कारण की काय होतं खूप गर्दी होती, मग त्या बघण्याच्या नादात आपल्या गाडीवरती लक्ष नसतं, मग बऱ्याचशा तक्रार येतात की गाडी चोरीला गेली, ही गेली. त्यासाठी तुम्ही लावताना व्यवस्थित जागेवर लावा. अशा बरेचसेच किरकोळ प्रॉब्लेम आहे. हँडल लॉक करा. सर्व गाडी मालकांना विनंती आहे, पब्लिकांना विनंती आहे, व्यवस्थित बघा, लांबून बघा आणि बघण्यासारखी गर्दी करू नका, म्हणजे बैलांच्या आडवं येऊ नका. बरेचसेच प्रेक्षक गावत आहेत, काय होतं पुढं उभं राहायला, कारण की गट एकदम दहा अकरानं गट पळतील ह्या वर्षी, खाली जाताना पण लॉट दहानच जातील, त्यामुळे भरपूर गर्दी. गाड्या झोपताना आधीच झोपण्याच्या तयारीत राहावं. चुकून नवीन येणाऱ्या प्रेक्षकांना, नवीन बैलगाडी मालकांना समजत नाही आपली गाडी कुठं आहे, कितव्या गटात आहे, त्यासाठी आपण आधी तयारीत राहावं. चुकून की गाडी तुमची झोपायची राहू नये, उशीर होऊ नये, खाली जाताना आपलं वेळेत जावा आणि वेळेत या, कुणाचाही मिस होऊ नये, गाडीत गट चुकू नये, ह्याची काळजी पूर्ण बैलगाडी मालकांनी घ्या. आणि बरेचसेच बाहेरून येणार आहेत, संभाजीनगर असेल ठिकाणी बैलगाडींच्या नोंद आहेत, म्हणजे आपल्या ह्या जिल्ह्यापेक्षा बाहेरच्या गाड्यांची नोंद जास्त आहे असं समजतंय. मुंबई, पुणा, नाशिक गाड्या आहेत, संभाजीनगरवरून येणाऱ्या गाड्या, सर्व गाड्यांची प्रमाण नोंद जास्ती टक्केवारीत दिसते तिथं, म्हणजे सांगण्यानुसार. तर माझी विनंती आहे, परमिशन लिगली भेटलेलं आहे, मैदान हे संघटनेच्या नियमानुसार होणार आहेत, स्वतः पैलवान असणार आहेत किंवा सर्व पदाधिकारी, सर्व वरिष्ठ मंडळी हे बघूनच निकाल देतील, तिथं कोणावर ते अन्याय होणार नाही याची काळजी करा, याची दक्षता घ्या आणि लवकरात लवकर होता होईल एवढं लवकर या. मैदान हे सकाळी पहिला फेरा आठ वाजता जातो, त्यामुळं प्रेक्षकांनी पण जरासं लवकर या. आणि लाईव्ह बघणाऱ्यांना विशेषतः मी डबल सांगतो की तिथं इंटरनेट सुविधा उपलब्ध झालेली नाही. आणि विशेष म्हणजे माझ्याकडून बरेचशाच बैलांची नावं राहिलेत, म्हणजे असं काही घेण्यासारखे नाहीत, भरपूर बैल आहेत की कोणी म्हणू नका की ह्याच बैलाचं नाव घेतलं त्याच बैलाचं नाव घेतलं, भरपूर बैल आहेत, सगळीच बैलं पळणार आहेत. माझ्याकडून एक दोन बैलांची मी नावं घेतली कारण की भरपूर बैल आहेत, कुणाचं मी वैयक्तिक नाव घेऊ शकत नाही.
विशेषतः म्हणून मी एक दोन बैलांची नावं घेतली आणि फास्ट करून व्हिडिओ आपल्याला कमी वेळाचा करायचा आहे म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो. सर्व बैलांना शुभेच्छा आहेत. विशेषतः मी सर्व बैल मालकांना व येणाऱ्या सर्व बैल आदत बैल असतील, ओपन गटात असतील, सर्व बैल मालकांना शुभेच्छा देतो. तुम्हाला बेस्ट ऑफ लक.